नमस्कार मैत्रिणी, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मूग डाळीच्या सालीपासून ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहे. जी ब्रेकफास्ट रेसिपी तुम्ही मुलांच्या तुमच्या टिफिनला पण देऊ शकता किंवा तुमचं डाएट चालू असेल तर त्या डाएटमध्ये पण तुम्ही ती इन्क्लूड करू शकता. डाएटमध्ये तुम्ही डिनरसाठी, लंचसाठी पण ही रेसिपी यूज करू शकता. मूग डाळीचा चिल्ला आहे तो आज आपण बनवणार आहे सालीवाल्या. चला तर मग सालीवाल्या मूग डाळीचा चिल्ला बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येत असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. मुगडाळ चिल्ला बनवण्यासाठी ही सालवाली मुगडाळ एक वाटी घेतली आहे. ती स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालायची आहे. रात्रभर भिजल्यावर त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि ही मिक्सरला वाटून घ्यायचे. त्यात 1 इंच अद्रक घेतलं आहे मी, ते अद्रक घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घेतली आहे मी. छान बारीक पेस्ट करून घेतली आहे मिक्सरला. आता त्याच्यात पाणी घालायचं थोडं, मिक्सरचं भांडं धुवून आपलं. 1 चमचा मीठ टाकायचं चवीनुसार. हे काळं मिरी पावडर टाकायची आहे. माझ्याकडे थोडी दरदरीतच आहे वाटलेली, ते टाकली आहे मी अर्धा चमचा. तुमच्याकडे पावडर असेल तर पावडर टाका. छान मिक्स करून घ्या. कोथिंबीर टाका आवडीनुसार. पॅन ठेवलं आहे मी गॅसवर, थोडंसं तूप लावते त्याला. तुम्हाला तेल पाहिजे तर थोडंसं तेल लावायचं, जास्त नाही लावायचं आहे. छोटा छोटा चिल्ला असा बनवून घ्यायचा आहे. एका बाजूने छान शेकला आहे, आता पलटी केला आहे मी. थोडंसं तूप लावायचं आहे. आपल्या डेलीच्या डाएटमध्ये 1 चमचा तूप घेणं खूप चांगलं असतं. छान पातळ पातळ झालेत आपले चिल्ले. झाला आहे हा, ह्याला काढून घेऊया आता. असा तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही दह्याबरोबर सर्व करा किंवा पुदिन्याची चटणी पण तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना टाकून चटणी बनवा.